विसरवाडी पोलिसांची धडक कारवाई, 4 लाखाची देशी दारू मद्यसाठा जप्त. नवापूर तालुक्यातील चिचपाडा ते कोकसा रस्त्यावर वडखुटा गावाच्या शिवारात एका पिकअप वाहनातून गुजरात राज्यात अवैधरित्या विक्री करण्यासाठी देशी संत्रा दारूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे यांना मिळाली. यावेळी संधीची वाट न बघता head constable Vijay Chaudhari, police head constable Linesh Padvi, Anil Rathod यांनी वडखुटा गावाजवळ सापळा रचला. समोरून महिंद्रा पिकअप क्रमांक GJ 26 T 6235 येताना दिसून आली. पिकअपला चौकशीसाठी थांबवली असता त्यात कोंबडी खाद्याच्या 5 गोणीत देशी संत्रा 180 mlच्या 1008 प्लॅस्टिकची लहान बॉटल्या एकूण किंमत 70,560 रुपये वाहनासह किंमत 4,25,560 रुपयाचा माल वाहनासह जप्त करण्यात आला. याबाबत वाहन चालक दिवेशभाई गणेशभाई चौधरी राहणार मांगलिया तालुका डोलवण जिल्हा तापी तसेच दारू विक्रीसाठी घेऊन जाणारा मुख्य सूत्रधार महेश दिलीप मावचे राहणार खेकडा तालुका नवापूर हे पळून जाण्याच्या मार्गावर असताना यांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. दोघांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक निरीक्षक प्रकाश जोडगे करीत आहेत. विसरवाडी पोलिसांनी केलेल्या या दबंग कारवाईमुळे त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. तसेच अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.